B seven news, चेहरा नव्या युगाचा.
हुल्लडबाजी करू नका. आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी आयुक्त मॅडम आहेत, माननीय पोलीस आयुक्त साहेब आहेत.
आम्ही गेल्या अठ्ठेचाळीस दिवसापासून या ठिकाणी बसून आहे आणि अठ्ठेचाळीस दिवसानंतर अक्षरशः आयुक्त महोदयांची आणि आमची भेट इथे झालेली आहे. आम्ही आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, ते शासनापर्यंत भावना पोहोचवणार आहेत असं त्यांनी सांगितलं. आमचे लोकप्रतिनिधी, सकल आदिवासी समाज इथे होते, त्यामुळे आम्ही आमच्या समाजावरती समाधानी आहोत, परंतु आयुक्त महोदयांवरती अद्याप आम्ही समाधानी नाही. आमचा जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा मोर्चा कोणत्याही प्रकारे कोणत्याही दडपाखाली मागे घेणार नाही. आम्ही हा मोर्चा आगेकूच करणार की नाही करणार हे आमचे आलेले लोकप्रतिनिधी, आमचा सकल आदिवासी समाज, सर्व संघटना बांधव यांच्याशी चर्चा करून पुढे कळवणार आहोत. परंतु ज्या पद्धतीने आम्ही आतापर्यंत इथे बसत होतो, थांबत होतो, त्याच पद्धतीने, परंतु हा आक्रोश आता वेगळा निर्माण झालेला आहे, कारण अठ्ठेचाळीस दिवस आताच आम्हाला काही वेळापूर्वी माझ्या काही सहकाऱ्यांनी हे सांगितलं की आमची मनस्थिती आता खरंच मनापासून सांगतो तुम्हाला, म्हणे खालावलेली आहे. आत्मदहन सुद्धा करण्याच्या क्षमतेत आहेत, कारण गेल्या दोन महिन्यापासून हे हजर नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती त्यांची खालावत आहे. अनेक परिस्थिती वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला हँडल करावी लागत आहे. म्हणून खरंच सरकारला आता विनंती आहे, जर आमच्या कर्मचाऱ्याचं काही बरं वाईट झालं तर याला शासनाने आम्ही आम्ही इथे आज आज आम्ही पुन्हा इथे थांब आज थांबणार आहोत.